M S R T C double decker सेवा, दुप्पट पैसे भरून कोल्हापूर ते बेळगावचा प्रवास. आज पहिल्यांदा वाईट वाटतंय, कधी निगेटिव्ह बोलू नाही वाटलं, पण या अशा गाडीतून प्रवास करायचा. फॅन बंद, सर्किट तुटलेले, हे बघा हे तुटलेलं, एक फॅन चालू नाही, ए सी चालू नाही. प्रश्न ए सीचा नाही. हे बघा गाडी बघा, तुम्हाला वाटत असेल हा घाट आहे, छोटासा एक चढण आहे, नॉर्मल चढण आहे, त्याच्यावरून इतर भरलेल्या गाड्यासुद्धा खूप फास्ट जात आहेत. हा असा प्रकार आहे. लाजा वाटत नाहीत का या शासनाला? परिवहन खात्याचं नाव बदनाम करून टाकलं. अशा गाड्या तुम्ही परराज्यात कशा काय पाठवता? बघा आता हा भरलेला ट्रक बघा. अशा भिकारचोट गाड्या पाठवताना लाजा वाटत नाहीत का? त्या बँगलोरला पण मुंबईवरून घाणेरड्या गाड्या पाठवतात आणि इथून बेळगावला, आणि यांना बेळगाव पाहिजे. हसतात लोक गाड्या बघून, मूर्ख. सुविधा द्यायची. साडेतीन तास झालं बेळगाव बँगलोर कोल्हापूरमधून निघून, गाडीने अजून चाळीस किलोमीटर डिस्टन्स अजून गाठायचं आहे गाडीला. हा प्रकार आहे बघा गाड्यांचा. वरून आरेरावी कर्मचाऱ्यांची. अशा गाड्यातून गरिबांनी प्रवास करायचा दुप्पट पैसे भरून. नॉर्मल तिकीट एकशे तीस रुपये आहे आणि या गाडीने एकशे ऐंशी रुपये घेतले. प्रश्न पैशांचा नाही आहे. तुमच्या आतमध्ये ए सी चालू नाही आहे, तुमचे पंखे बंद आहे, चार्जिंग पॉईंट चालू नाही, धूळ घाण. ऐरावत आणि अंबारी गाडी गाडी बघा म्हणावं. आपल्या नालायक शासनकर्त्यांना जे आहेत ना राज्यातल्या, मग ते बी जे पीचे असू दे किंवा कोणतेही असू द्या, काँग्रेस राष्ट्रवादी कोणतेही असू द्या, नालायकांनो गरिबांचे पैसे खाता, टॅक्स खाता, भीक मत मतांची भीक मागता. जरा बघा या परिस्थितीकडे, लाजा वाटू द्या जरा तुम्हाला, लाजा. थोडी जरी लाज असेल ना तर ह्या व्हिडिओची दखल घेऊन सुधारणा कराल. उस्मानाबाद डेपोची एक गाडी बँगलोरला येते, ती पण अशीच भिकारचोट होण्याची गाडी. मुंबईमधून अशी एक गाडी येते, ती पण अशीच. आणि अशा भरपूर अशा थर्ड क्लास गाड्या कोल्हापूरमधून बेळगावला पाठवतात, लाज नसल्यासारख्या. लाजा वाटू द्या आणि मोठ्या मोठ्या बाता करतात.